छत्रपती शिवाजी महाराज की. आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा. आज या आष्टी या ठिकाणी जय मल्हार क्रांती संघटना व आष्टी तरुण मंडळ या ठिकाणी आद्य क्रांती राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं व मुख्यमंत्री सन्मान यात्रा या निमित्तानं आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी एवढा पाऊस असून सुद्धा पावसामध्ये आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. या कार्यक्रमाकरता उपस्थित स्टेजवर उपस्थित विजय विजयदादा डोंगरे, गणेश खाडेसाहेब, अंकुश जाधव सर, निलेश बाप्पू पाटील, सर्वच आदरणीय व्यासपीठ आणि सर्व समोर बसलेले माझे समाज बांधव, माझ्या माता भगिनींनो, आपण सात सप्टेंबरला आद्य क्रांती राजे उमाजी नाईक यांची जयंती साजरी केली. भिवडी या ठिकाणी या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ आपल्या त्या जयंती करता त्या ठिकाणी हजर राहिले. आपल्याला त्या ठिकाणी प्रोटोकॉल प्रमाणे एक तास दिलता, त्या ठिकाणी दोन तास आणि दहा मिनिटं उभे राहिले, त्या ठिकाणी उपस्थित राहिले. खऱ्या अर्थानं रामोशी समाजाचं जे प्रेम ते पाहून त्या ठिकाणी दोन तास दहा मिनिटं आपल्या त्या सभेकरता उपस्थित राहिले. रामोशी बेडर बेरड समाज हा महाराष्ट्रामध्ये सत्तर लाख समाज आहे. ह्या समाजामध्ये बेडर कन्नप्पा सारखा एक देवमाणूस जन्माला आला. ह्या समाजामध्ये बहिर्जी नायकांसारखा स्वराज्याचा तिसरा डोळा मानला जाणारा बहिर्जी नाईक जन्माला आला. या समाजामध्ये आद्य क्रांती राजा उमाजी नाईक जे इंग्रजांच्या विरुद्ध पहिल्यांदा बंड पुकारलं आणि पहिल्यांदा फासावरती गेले, आद्य क्रांती राजा उमाजी नाईक जन्माला आले. ह्या समाजामध्ये आद्य क्रांती राजा उमाजी नाईक नंतर सिंदूर लक्ष्मण असतील, अनेक चाळीस महापुरुषांनी आपलं बलिदान ह्या देशाकरता आणि या महाराष्ट्राकरता दिलेलं आहे. आणि सर्वही देत असताना, एवढं मोठं योगदान असताना लाखो एकर जमिनी आम्हाला असताना आज आमची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये इतकी बिकट परिस्थिती आहे की आम्हाला राहायला जागा नाही. ज्यांना शंभर शंभर एकर जमीन वतनी मिळाल्या होत्या, ह्या राष्ट्राच्या आणि भारताचं संरक्षण आपण करत होतो, त्यांच्याकडे एक गुंठा जमीन राहिलेली नाही. कोण कारणीभूत आहे त्याच्याकरता? त्याच्याकरता आपणच कारणीभूत आहे. आपण कधी ती जपणूक शिकलो नाही. आपल्याला आमदारांनी सांगितलं याला हान त्याला हाणायचं, आमदारांनी सांगितलं, पाटलांनी सांगितलं की पाटलासारखं काम करायचं. आपल्याला एवढंच जमलं, आपल्याला आपलं कुटुंब, आपले लेकरं बाळ, आपलं बाकीचं काही समजलं नाही, त्यांचं शिक्षण करावं, आपण दारू पिवा नाही, आपल्या कुटुंबाचं भलं करावं, आपल्या मुलांकरता त्या ठिकाणी शिक्षण झालं तर नोकऱ्या कशा मिळतात याचं आपण पाहिलं नाही. आपण फक्त आजचा दिवस मावळा उद्याचा उगवणार आहे, खायचं प्यायचं आणि बाकीचं जे काय आहे ते सर्व जाग्यावर आपल्याला मिळत आहे. ही समस्या आपल्या रामोशी बेडर वेरड समाजाची आहे. आपण ही सर्व परिस्थिती पाहिली. मी या ठिकाणी पहिलं पण एकदा मी या ठिकाणी आलतो, कैलासवासी बबनराव खोमणे साहेब त्यांच्या बरोबर या ठिकाणी ज्यावेळेस संघटना स्थापन केल्यानंतर मला वाटतंय आपल्या आपण जिथं खंडेरायाचं मंदिर आहे त्या ठिकाणी सभा झालते. मी पावसामध्ये याच्याकरता आपल्याला बसवलेला आहे की ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये आपण आंदोलन पुकारली, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब झाले आणि आपण आंदोलन पुकारली, आपण सातारा असन, सांगली असन, सोलापूर असन, नाशिक असन, mumbai असन, आपण लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी कलेक्टर कचेरीवरती मोर्चे नेले. एकही मोर्चा आपला बिन पावसाचा झाला नाही. मध्ये एकही मोर्चा बिन पावसाचा झाला नाही. आणि खऱ्या अर्थानं त्या पावसामध्ये भिजल्यामुळं आपल्या स्वातंत्र्य काळानंतर ज्या नऊ मागण्या होत्या त्या सर्व मागण्या ह्या महाराष्ट्राचं उमाजी नायकांनंतर जर आपलं कोणी दैवत असन तर देवाभाऊ मुख्यमंत्री आपलं दैवत आहे. आपल्या नऊ मागण्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगेन, आपल्या मागण्या आपल्याला माहिती पाहिजे की जेणेकरून कुणी जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही सांगितलं पाहिजे. आद्य क्रांती राजा उमाजी नाईक यांची जयंती तुम्ही साजरी करायचा, पण एका दरोडेखोराची जयंती साजरी करायचा, महापुरुषांची त्या ठिकाणी महापुरुषाची तुम्ही जयंती साजरी करत नव्हता. ज्यावेळेस आंदोलन आपण केले, आपण ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसमोर ज्यावेळेस आपण गेलो आणि त्या ठिकाणी आपण सांगितलं की आमच्या चार पिढ्या याच्यामध्ये गेल्या, पण आद्य क्रांती राजा उमाजी नाईकांची सरकारी जयंती साजरी झाली नाही. स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष झाले पण आमची जयंती साजरी झाली नाही. त्या ठिकाणी देवाभाऊने आपल्याला शब्द दिला की आपण या ठिकाणी आपल्याला शब्द देतो की सात दिवस फक्त जयंतीला आपल्याला राहिलं होतं, सात दिवसाच्या आतमध्ये जी आर काढला आणि राजे उमाजी नाईकांची जयंती आपली साजरी झाली.
मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये सर्वजण आता आपण मुख्यमंत्री सन्मान यात्रा काढली. अनेक ठिकाणी अनेक नेत्यांना त्या ठिकाणी म्हणजे बऱ्यापैकी गुदगुल्या व्हायला लागलेले की बाकीच्या ठिकाणी बा दौलत नाना शितोळे ओबीसी याच्यामध्ये आहे आणि ओबीसीचं आंदोलन आंदोलन चालू आहे, यांनी उलट केले की देवाभाऊची थोडक्यात मुख्यमंत्री सन्मान यात्रा चालू केली. या ठिकाणी मी आपल्याला सांगेन की देवाभाऊची सन्मान यात्रा का ह्या मुख्यमंत्र्यांची सन्मान यात्रा याच्याकरता काढली, आमच्या समाजाला गाळण्याचं काम बाकीच्यांनी केलं, आमच्या समाजाला उजाडात आणून त्यांच्यावरती न्याय मिळवून द्यायचं काम देवाभाऊने केलं, म्हणून आम्ही सन्मान यात्रा चालू केली. आमच्या राजाची सरकारी जयंती साजरी केली म्हणून आम्ही सन्मान यात्रा चालू केली. दुसरी आपली मागणी होती आद्य क्रांती राजा उमाजी नाईकांचं तिकीट, महापुरुषांचे अनेक तिकीट आहेत, आपल्या राजांचं सुद्धा तिकिटावरती फोटो पाहिजे, आपल्या राजांचं सुद्धा नाव पाहिजे. ते तिकीट ऑल जगामध्ये जातं आणि त्या ठिकाणी त्या राजाचं नाव होतं. आपलं पोस्टाचं तिकीट सुद्धा त्या ठिकाणी देवेंद्रजींनी काढलं, म्हणून आपण या ठिकाणी मुख्यमंत्री सन्मान यात्रा चालू केलेली आहे. तिसरी मागणी होती आद्य क्रांती राजा उमाजी नाईकांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ बनावं. जे अनेक महाराष्ट्रामध्ये फिरल्यानंतर माझ्या आया बहिणींची मी अवस्था पाहिली होती, माझ्या तरुणांची मी अवस्था पाहिली होती, माझ्या ज्येष्ठांची अवस्था पाहिली होती. ज्या राजा जे राजेशाही थाट जगलेले रामोशी, ज्या ह्या स्वराज्याच्या याच्यावरती सगळ्यात मोठा अधिकार असणारे रामोशी, या याच्यामध्ये आपण अवस्था पाहिली. काही आमच्याकडे राहिलं, आमची वतन गेली, आमची घरं गेली, आमच्याकडे काही राहिलं नाही. त्या समाजाकरता बाहून कमी त्या ठिकाणी देवेंद्रजींका मागणी केली की आद्य क्रांती राजे उमाजी नाईक यांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ बनावं आणि आर्थिक विकास महामंडळ आपलं झालं त्या ठिकाणी देवेंद्रजींनी केलं, म्हणून आमची सन्मान यात्रा या ठिकाणी. त्या ठिकाणी आपल्या याच्यावर ते आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं, पन्नास कोटी रुपये त्याच्यावर निधी टाकला. आपल्या गोरगरीब जनतेला, आपल्या गोरगरीब माझ्या माता भगिनी जे रोजच्या सकाळी आठ वाजता उठतात, आपल्या लेकरा बाळांकरता दोन भाकरी करतात, नवऱ्याकरता भाकरी करते आणि दुसऱ्याच्या बांधाला जाऊन दोनशे रुपये कमावते, त्या माता भगिनीला दोन लाख रुपये मिळणार आहे. स्वतःच बिझनेस ती आज इथून पुढच्या काळामध्ये टाकणार आहे. माझ्या तरुणामध्ये शिक्षण झालेलं पण नोकऱ्या नाही, त्यांना त्या ठिकाणी पंधरा लाखापर्यंत त्या ठिकाणी बिनव्याजी कर्ज मिळणार आहे, पंचवीस लाख मिळणार आहे, पन्नास लाख मिळणार आहे. माझ्या त्या ठिकाणी जे ग्रुप कर्ज आपल्या महिलांना मिळणार आहे, आपल्या तरुणांना मिळणार आहे, शिक्षणाकरता कर्ज मिळणार आहे. एवढं मोठं काम या देवाभाऊने केलं, म्हणून मुख्यमंत्री सन्मान यात्रा आम्ही चालू केलेलं आहे. आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांची जयंती साजरी झाली. त्यानंतर त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक आपल्या लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण झालं. आपण अनेक लोक आनंदाने आपण जयंती साजरी करू शकलो. सगळी त्यांना ओळखत होते. आपल्या याच्यातला एक जाणता राजा मानला जायचा आणि एक ज्या ठिकाणी कुणावरती अन्य ठिकाणी त्यांच्या राष्ट्रीय स्मारकाकरता दहा कोटी रुपये मिळावे, त्यांच्या याच्यात त्याच्यामध्ये अख्खा इतिहास आपल्या रामोशी बेडर बेरड समाजाचा असावा. आणि त्या ठिकाणी मित्रांनो एक एकरामध्ये स्मारक होत नव्हतं. देवा भाऊने त्या ठिकाणी पाच एकर जमीन एकोणपन्नास कोटी रुपये त्या ठिकाणी दिले. एकोणपन्नास कोटी आणि दहा लाख रुपयाचा आता बजेट त्याच्यामध्ये आहे. आराखडा आलेला आहे. आपलं स्मारक कसं असणार आहे, कोणत्या ठिकाणी आपले युपीसी एमपीसी मध्ये मुलं जाणार आहे, पुण्यात ती शिकणार आहेत, सर्व काय त्यामध्ये आहे. सर्व अनेक मागण्या उमाजी नाईकाच्या अनेक छत्रपतींच्या नावाने किंवा अनेक महापुरुषांच्या नावाने पुरस्कार जाहीर झाले, पण त्या ठिकाणी आपल्या राजाच्या नावाने पुरस्कार देता येत नव्हता. आता सध्या महाराष्ट्र शासनाने तीही तरतूद केली आणि त्या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांच्या नावाने आता पुरस्कार दिले जातील. ही यात्रा म्हणून आम्ही काढलेली आहे देवाभाऊच्या नावानं आणि हे मुख्यमंत्र्यांच्या नावानं, म्हणून यांना आपण सन्मान देण्याकरता ही यात्रा आहे. आद्य क्रांतीवीर ह्या महाराष्ट्रामध्ये रामोशी बेडर बेरड समाजाचं एवढं मोठं योगदान. पाच महापुरुष आता सध्या आपल्याला बहिर्जी नाईक, उमाजी नाईक, बेडर कनाप्पा, कनाप कनाया नाईक, सिंदूर लक्ष्मण, आतापर्यंत एकाचही नाव त्या ठिकाणी कोणत्या टपरीला, सरकारी टपरीला नव्हतं. आणि याच्यामध्ये खास करून मला सांगायचंय की उमाजी नाईक वगैरे ही नंतर, पण आपण प्रत्येक भाषणामध्ये पाहतो छत्रपतींच्या त्या युद्धामध्ये, छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये छत्रपती फक्त बहिर्जी नाईकांचं ऐकायचे. बहिर्जी नाईक सांगत त्या ठिकाणी तशा लढाया व्हायच्या. त्या बहिर्जी नाईकांचा स्वराज्याचा तिसरा डोळा आपण मानतो, स्वराज्याचा तिसरा डोळा, त्या स्वराज्याचा तिसरा डोळा बहिर्जी नाईकांचं सुद्धा कोणत्या टपरीला नाव नव्हतं. मित्रांनो, खास करून या ठिकाणी सांगतो, पाच कॉलेजला, पाच I T I college आहेत, म्हणजे त्या ठिकाणी दहा हजार, पाच हजार, पंधरा हजार मुलं शिकतात. अशा पाच कॉलेजला, एका कॉलेजला बहिर्जी नाईकांचं नाव दिलं, एका कॉलेजला उमाजी नाईकांचं नाव दिलं, एका कॉलेजला सिंदूर लक्ष्मणांचं नाव दिलं, एका कॉलेजला कनायप्पा नाईकांचं नाव दिलं. ह्या पाच कॉलेजला त्या ठिकाणी नावं दिली. म्हणून आम्ही देवा भाऊ आमचा देव आहे आणि म्हणून आम्ही ही यात्रा काढलेली आहे. हे सर्व केलं आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्या समाजाने अनेक चढ उतार पाहिलेले आहेत, अनेक युद्ध पाहिलेले आहेत. माझ्या या ठिकाणी माता भगिनी बसलेल्या आहेत, जे वयोवृद्ध मंडळी या ठिकाणी पावसामध्ये ज्या महिला बसलेल्या आहेत, काही मंडळी किंवा महिला त्या कडेला गेलत्या, पण याच्यामध्ये ज्या पावसामध्ये बसलेले आहेत, जे पावसामध्ये तरुण बसलेले आहेत, जे पावसामध्ये वयोवृद्ध बसलेले आहेत, यांना वाटतंय की काहीतरी आपल्याला आता मिळणार आहे, काहीतरी मिळालेलं आहे. ही कुणा कुणापाशी रामोशी जात कोण कोणाच्या समोर बसाय मोकळी नाही.
पण आता मिळालेला आहे. ज्यांनी दिलंय त्यांनी आज या ठिकाणी आपल्याकरता केलेला आहे, त्यांची सन्मान यात्रा या ठिकाणी आलाय. पाऊस काय आगीत सुद्धा त्या देवाभाऊ करता आपण जाऊ. देवाभाऊवरती कुठलंही संकट जर आलं तर महाराष्ट्रातला लाखो समाज, सत्तर लाख समाज त्यांच्या बाजूने उभा राहील असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. मी माझ्या समाजाला या ठिकाणी सांगणार आहे की आपण एक जीवाने यामध्ये राहिलं पाहिजे, एक जुटीने आपण काम केलं पाहिजे, एक जीवाने आपण एक जर आपल्या आपल्या मुलांवरती कोणत्या मुलावरती जर अन्याय झाला तर आपण त्या ठिकाणी एक जीवाने आपण लढलो पाहिजे. पण आपणही कुणावरती अन्याय केला नाही पाहिजे, आपणही कोणत्या भांडणात पडलो नाही पाहिजे, आपणही दारू पेलो नाही पाहिजे. आपण सर्व ह्या गोष्टी जर केल्या तर समाजाला अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी होणार आहे. या तालुक्यातली जी टीम आहे, जे कार्यकर्ते आहेत, जे तरुण आहेत, त्यांना सर्वांना माझं एक सांगणं आहे. आता महामंडळ म्हणजे स्वतः देवाभाऊनी आपल्याकरता सेपरेट बँक तयार करून दिलेली आहे. त्या बँकेमधून माझ्या माता भगिनींना कर्ज मिळणार आहे, मुलींना कर्ज मिळणार आहे, शिक्षणाकरता कर्ज मिळणार आहे, आपल्याला बिझनेस करता कर्ज मिळणार आहे, सर्व जे काय मिळणार आहे त्याच्याकरता जातीचे दाखले अतिशय महत्वाचे आहे. ज्यांना जातीचा दाखला असेल त्यांनाच ते कर्ज मिळेल. जातीचे दाखले सुद्धा पहिले एक अडचणीचा विषय होता, गोपीचंद पडळकर साहेबांनी आम्ही विषय मांडला आणि त्या ठिकाणी देवाभाऊने आता ती सुद्धा अट शिथिल केली की पहिले पन्नास वर्षाचा तुम्हाला ही लागायचं, पन्नास वर्षाची तुमची नोंद असेल किंवा तुमचा दाखला असेल तर लागायचं. आता आपल्याला त्याची गरज नाही. आपल्याला दाखला तुम्ही कॅम्प लावू शकता, या आमदारांना सांगून तुमच्या तुम्ही कॅम्प लावू शकता, त्या ठिकाणी तुम्ही तहसीलदार वगैरे येऊन त्या ठिकाणी तुम्हाला दाखले त्या ठिकाणी मिळू शकतात. दाखले फक्त याच्या मंडल अधिकारी, जो गावातला तुमचा मंडल अधिकारी आहे किंवा ग्रामसेवक आहे, रहिवासाचा दाखला आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड जे काही असेल ते तेवढ्या याच्यावरती आपल्याला त्या ठिकाणी दाखला मिळणार आहे. हे सर्व करत असताना ही जर सगळं झालं तर खऱ्या अर्थाने मी कार्यकर्त्यांना प्रत्येक ठिकाणी सर सांगतो, या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतो की आपण काहीही केलं तरी आपले देवाऱ्यामध्ये फोटो लागू शकत नाही, काहीही केलं तरी. पण एक तुम्हाला सांगतो, जर ह्या माझ्या माता भगिनींना तुम्ही जर पैसे मिळवून दिले, माझ्या तरुणांना पैसे मिळवून दिले, यांना जर त्यांच्या स्वतःच्या त्या ठिकाणी जर पायावरती उभं राहण्यात तुम्ही जर मदत केली, यांना कळत नाही काय दाखला कसा काढायचा किंवा कुठलं काय का हे करायचं, कोणती कागदपत्र हे द्यायची, कुठलंही काय त्यांच्याकडे नाही. तुम्ही सर्वांनी शिकलेल्या मंडळींनी त्याच्यात आलं पाहिजे आणि त्यांनी काय काय केलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये काही अडचण अशा होत्या की आपल्याला फॉर्म आणण्याकरता सोलापूरला जावं लागायचं. आता घरामध्ये बसून ऑनलाईन फॉर्म तुम्हाला एक पंधरा दिवसामध्ये मिळेल. बाकीच्या जामीनच्या अडचणी होत्या दोन लाख एक लाखाला, ते दोन लाख आता केली आणि जामीनच्या अडचणी शीतल केली, पंधरा लाखाचं बिनयाजी कर्ज केलेलं आहे. अनेक त्या ठिकाणी आपण जसं जसं आपल्याला पुढे अडचणी येत चाल ज्या पटत चाललेला आहे त्या ठिकाणी आपण अडचणीवरती मात करत आपण त्याच्यामध्ये सर्व काही करत चाललेलं आहे. आपल्या समाजाला जर सगळ्यात मोठा कलंक असेल, सगळ्यात मोठा जर शाप असेल आपल्या समाजाला तर ते दारूचा शाप आहे. आपल्या समाजामध्ये मी पाहतोय की आता या इकडे तर मी आलोय म्हणून ते दिसतंय, माझ्या माझ्या सभेमध्ये किंवा असतेत का तसली कोणी ना डान्स करणारी वगैरे दारू बिरू पिऊन, पण आता इकडे थोडं लक्ष जादा घालणार आहे. आणि आशांना नीट करायचं आपल्याला. ज्यांचे ज्यांचे नवरे दारू पित असतील त्यांनी बायकांनी नीट केलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? म्हणजे ह्या ठिकाणी मी कडू बोलन तुम्हाला राग येईल सर्वांना, पण ज्या ठिकाणी मी माझ्या माता भगिनी माझ्या समोर असतात, ज्या ठिकाणी शंभर दोनशे माता भगिनी माझ्या समोर असतात, त्या ठिकाणी निम्म्या माता भगिनींच्या कपाळाला कुंकू नसतं. का ही रामोशी काय लढायला गेल्यावर मेल्यात का? हे दारू पिऊन मेल्यात, लिव्हर खराब होऊन मेल्यात. त्यामुळे सर्वांना या ठिकाणी मी सांगतो की आपल्याला दिवस खूप चांगला आहे. जर तुम्ही जर सर्वांनी जर या आज या जयंतीच्या निमित्तानं जर सर्वजण हे जर केलं तर आपण सर्वजण सुखी होऊ शकतो, आपली पिढी सुखी होऊ शकतात. आपल्या निम्म्या अर्ध्या गौऱ्या नदीला गेल्यात, हे जे पिढ्या बारकांना जे बसलेले आहेत यांच्याकरता आपल्याला आपलं आयुष्य इथून पुढच्या काळामध्ये चांगलं करायचंय, असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. मी परत एकदा सर्व माता भगिनी सोडून सर्वांनी वर हात करायचा आहे आणि आज आपल्या जयंतीच्या निमित्त आपण एक शपथ घ्यायची आहे. वर हात करा, सर्वांनी म्हणायचं मोठ्याने, ज्याला तोंड आहे त्याला. मी आज शपथ घेतो, खंडेरायाची शपथ घेतो, भंडाऱ्याची शपथ घेतो, मी आजपासून दारू पिणार नाही. आणि दारू जर पेलो तर माझ्या फोटोला हार लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणा म्हणा, अरे म्हणा की तुम्हाला खंडेरायाची आणि भंडाऱ्याची शपथ आहे. जो जो रामोशी खंडेराय आणि भंडाऱ्याला मानित असेल त्यांनी शपथ घेतली, उद्यापासून दारू सोडून द्या. मला या ठिकाणी बोलावलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.
दोन मिनिटं बोलू नका, तीन महत्वाचे शब्द राहिले ते.